माननीय मेहरबान तहसीलदार साहेबांच्या निर्णयाने गावातील एकोपा राहिला कायम. श्री अमोगसिद्ध मंदिराचा मिटला तंटा. काय आहे ही बातमी संपूर्णपणे जाणून घेण्यासाठी तुम्ही जर N G T V world live news चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, मी बंदगी N G T V world live या न्यूज चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. दक्षिण सोलापूर तालुक्यातील मौजे इंगळगी येथील श्री अमोगसिद्ध मंदिराचा वाद अखेर मार्गी लागला आहे. हा तंटा माननीय मेहरबान तहसीलदार साहेबांच्या दरबारात पोहोचला होता. गावातील काही गटामध्ये मंदिराच्या व्यवस्थापन आणि धार्मिक कार्यक्रमाबाबत मतभेद निर्माण झाले होते. त्यामुळे या विषयावर तणावाचे वातावरण निर्माण होण्याची दाट शक्यता होती. गावातील सामाजिक बांधिलकी आणि शांतता आणि एकोपा अबाधित राहावा या उद्देशाने माननीय मेहरबान तहसीलदार साहेबांनी तंटा सोडवण्यासाठी समारोपाचा मार्ग स्वीकारला. त्यांनी सर्व संबंधित पक्षांना समजूतदारपणे आपली भूमिका मांडण्याची संधी दिली. प्रत्येकाची बाजू समजून घेत कोणाच्याही भावना दुखावल्या जाणार नाही त्याची विशेष काळजी देखील घेतली. तहसीलदार साहेबांनी आपली सदसद विवेक बुद्धीला स्मरून समतोल आणि न्याय निर्णय दिला. त्यांच्या या निर्णयामुळे गावातील एकोपा आणि धार्मिक सौहार्द कायम राहिले. स्थानिक ग्रामस्थांनी देखील या निर्णयाचे स्वागत केले. मंदिर व्यवस्थापनाशी संबंधित प्रश्न निकाली निघाल्याने गावात समाधानाचे वातावरण निर्माण झाले आहे. गावकऱ्यांनी माननीय मेहरबान तहसीलदार जमदाडे साहेबांचे मनपूर्वक आभार मानले आणि भविष्यामध्ये गावातील शांतता आणि एकता टिकवण्यासाठी सहकार्य करण्याचा निर्धार केला.
नमस्कार, N G T V Marathi news चॅनलमध्ये तुम्हाला सगळ्यांचं स्वागत करतो. आज आपल्या इंगळगी अशा गा- गावामध्ये अमोगसिद्ध यात्रेच्या पावनभूमीमध्ये आपल्या तालुक्याचे तहसीलदार माननीय जमदाडे साहेब पोहोचलेत. इथे जो अ, छोटी मोठी जी नासमज गैरसमज झाला होता लोकांमध्ये आणि तो अगदी हसत खेळत कोणत्याही कोणालाही कोणाच्या मनाला इजा न पोहोचवता, न दुखवता त्यांनी अगदी नाजूकपणे त्या विषयाला हाताळून तो विषय अ, पारंगतपणे हाताळण्यासारखं करून क्लिअर केलेला आहे. त्याबद्दल तुम्ही काय म्हणाल साहेब?
रस्त्याचा विषय होता देवस्थानकडे येणाऱ्या, तर गावभेट पण होईल त्या निमित्ताने. आज ॲग्रिस्टॅकच्या निमित्ताने ॲग्रिस्टॅकचा कॅम्प लावला होता, तर त्या अनुषंगाने गावाला भेट दिली. तर देवस्थानचा यात्रेसाठीचा रस्त्याचा विषय होता, तर त्या अनुषंगाने दोन्ही पक्षकारांची चर्चा केली. बहुसंख्येने गावकरी जमले होते. तर आपसात समजुतीने आणि तडजोडीने त्यांनी हा रस्ता देवस्थानच्या यात्रेच्या वेळी उपलब्ध करून देण्याचं मान्य केलं. आणि.
श्री अमोगसिद्ध मंदिर परिसरातील वातावरण पुन्हा भक्तिभावाने न्हाल्याने ग्रामस्थांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. या बातमीवरती आपली काय प्रतिक्रिया आहे ते आम्हाला कमेंटद्वारे कळवा.